तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर काय झालं आता तुम्हाला काल तर आपण तुरीचं दाखिलं, आपल्या तुरीला काय झालंय तुरीचं जाऊन द्या, कारण आज तुम्हाला सांगतो आज पण गेलो तुम्ही पण व्हिडिओ काढायचं विसरलो, कारण आपली तूर आज पण जास्त जळाल्यावानी झाली आहे. तुरीचं जाऊन द्या, काय झालं तुरीला ते मला अजूनच काय काय म्हणजे अजूनच काय समजलं नाही. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सध्या आपलं गव्हाला पाणी द्यायचं चालू आहे इकडं, म्हणजे हे झालं आता, म्हणजे अर्ध झालं आहे, बाकीचं लय मोठं राहिलं आहे अजून. तेवढ्यात तुम्हाला सांगतो लाईटिंग गोली का धोका दिला, लाईटच गेली, लय मोकार विषय झाला आहे. आणि ती तुरीचं काय आहे ती मला काही समजा नाही अजून पण डोक्यात, कारण एवढी मोठी तूर इतकी भारी आली तुम्हाला सांगतो, एवढ्या मोठ्या तिला शेंगा आणि तेन लय भारी आली, पण ती जळायला कसं काय लागली, काय झालं विषय ते समजा नाही मला. आणि इकडे बघा आपली कोथिंबीर आपण त्या दिवशी टाकलेली, म्हणजे हे टाकलेली आपण ह्या आधी टाकलेली कोथिंबीर एकदम मस्त उगली, एकदम ओकेमध्ये. हे एक एक दोन तीन, हे तीन लाईनी एकदम ओकेमध्ये उगल्यात. आणि पलीकडला तुम्हाला सांगतो दोन मेथीच्या टाकल्यात आणि एक कोथिंबीरची टाकली. थोडा प्लॅन चेंज केला, कारण आपल्याला काय करायचं होतं, सहाची सहा आपल्या कोथिंबीर टाकायची होती, पण आपण काय केलं, काही दोन मेथीच टाकल्या आणि हा मेथीच टाकल्या आणि बाकीच्या मग हे केलं, म्हणलं तेवढं खोयना चार आपल्या हे टाकून दिल्या, कोथिंबीर टाकून दिल्या. म्हणलं त्याला याला काही भाव आणि त्याला म्हणजे थोडं कधी कधी. आता सध्या तुम्हाला सांगतो की आज आमच्या इकडला बाजार होता, आज आमच्या इकडला बाजार होता, रविवार आहे ना, रेवकीचा बाजार होता आमच्या इकडला. तर आज तुम्हाला सांगतो कोथिंबीर जुडी कितीला गेली माहिती आहे का तुम्हाला? आज कोथिंबीर जुडी गेली फक्त 5 रुपयाला. त्याच्यामुळं कोथिंबीरचा कधी कधी भाव खाली होतो, कधी वर होतो, म्हणजे कमी होतो जास्त होतो. आणि मेथीचं कसं सध्या मेथी कशी आहे, सध्या 10 रुपयाला एक मेथी जुडी आहे, सध्या 10 रुपयाला एक आहे. आणि तुम्हाला सांगतो 20च्या 3 जात्यात बळबळ असे 3 देतात लोकं बळबळ, म्हणजे सध्या मार्केट इतकं भावा काय याला म्हणजे मेथी आहे कोथिंबीरला आणि वांग्याला. वांगे सध्या तुम्हाला सांगतो 100 रुपये किलो आहेत आमच्या इकडं सध्या वांग्याला आणि मेथीला मार्केट लई आहे. त्याच्यामुळे आपण काय केलं, वांगे नाही केले, पण सध्या आपण दोन्ही काय म्हणते दोन हे केलंय, दोन वापल्या मेथी केली, बाकीची कोथिंबीरला. पण कोथिंबीरला भाव लागला पाहिजे, कारण लय मोठं केलं आहे आपण. पण ही येईपर्यंत मला असं वाटतं की भाव येईन, कारण थोडं चढ उतार असतो, पण येईनच वाटतं डायरेक्ट. आपलं अशी विकायची म्हणजे कशी विकायची माहिती आहे का आपल्याला, डायरेक्ट बीटला नाही विकायची, हाता विकायची आपण विकेना डायरेक्ट बाजारात जाऊन, तसा विषय करायचा आहे आपल्याला. तर आपल्या इकडं आता कवा लाईट येते काय माहीत, बऱ्याच वेळ झालं मी इथं बसलेलो पण लाईट चालली नाही. इकडं आपला गहू भिजायचा चालू आहे, म्हणजे आता भिजायचा चालूच म्हणावं लागेल काय. आणि इकडं बघा गहू एकदम ओकेमध्ये उगलाय, टॉपचा विषय झाला. आणि तुम्हाला सांगतो की आपण 4 नळी गहू पेरतो, तर 4 नळी गहू पेरतो, पण आपण आता 7 नळी पेरीचा नाही तिथून पुढं, कारण आपण आपल्या हत्तीला नवीन म्हणजे ट्रॅक्टरला आपण नवीन पेरणी यंत्र आणणार आहेत लवकरच. कारण 7 नळी म्हणते तर की गहू वगैरे पेरला का चांगला येतो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की 7 नळी पेरणी यंत्र आणलं पाहिजे का नाही, आणि किती याच्यावर तुमच्या इकडे किती याच्यावर गहू वगैरे पेरतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुरीला एक काय झालं मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ते तुरीच तुम्हाला सांगतो ते बघू पण वाटत नाही त्या तुरीकडं. आता काय होईल तुरीचं ते पण सांगता येत नाही. चला भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.